ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेची कृष्णा दीपोत्सवाने गेली न्हावून. कार्तिक अमावस्यानिमित्त 2500 दीपाने कृष्णाघाट परिसर उजाळून निघाला. मिरज कृष्णाघाट येथे कार्तिक अमावस्या निमित्ताने दीपोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावर्षी 25वे वर्ष असल्याने 2500 दीप प्रज्वलन करून कृष्णाघाट स्विमर ग्रुप आणि घाट परिसरातील नागरिकांनी दीपोत्सवाची परंपरा अखंड ठेवली आहे. सायंकाळी कृष्णा नदीच्या काठी घाटांच्या पायऱ्यांवर 2500 दीप प्रज्वलन करण्यात आलं होतं. या दीपांच्या तेजोमय प्रकाशामुळे कृष्णाघाट परिसर उजळून निघाला होता. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी कोल्हापूर परिसर, मिरज शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
यावेळी राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी, शिवसेना नेते मोहन वनखंडे, जनसुराज्य पक्षाचे डॉक्टर महादेव कुरणे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, काँग्रेसचे संजय बापू मेंढे, चंद्रकांत हुलवान, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्षा संगीता हारगे, ईश्वर चनवाडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. श्री मार्कंडेश्वराची आरती करून या दीपोत्सवाची सांगता झाली. यावेळी श्वेतपद्म कांबळे, जयश्री कुरणे, थोरात मॅडम, राधिका हारगे, महादेव गायकवाड, जितेंद्र गोरे, पांडुरंग गोरे, दीपाली शिष्टे, गजानन शिष्टे, जितू कोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
मार्कंडेश्वर मंदिरात आणि कृष्णामाईच्या सानिध्यात हा दीपोत्सव चालू करून जवळजवळ 25 वर्ष होऊन गेली, परंतु येथील सर्व भक्तांच्या साहाय्यानं आज देखील हा कार्यक्रम तेवढ्याच उत्साहानं ज्यावेळी सुरुवात झाली तेव्हापासून आज अखेर सुरू आहे आणि दरवर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात वाढतच चाललेला आहे. या ठिकाणी या दीपोत्सव कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक व नेते माननीय वनखंडे सर, आमचे मित्र आमदार इद्रिस नायकवडी, त्याचप्रमाणे या भागाच्या नगरसेविका सौ संगीता हरगे, राधिका हरगे या सर्व मंडळींनी या ठिकाणी आज या दीपोत्सवाच्या कार्यक्रमास भेट दिली आणि हा कार्यक्रम चालू राहण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि अथक प्रयत्नात काय नेहमी असतात ते आमचे मित्र माननीय जितेंद्र उर्फ घाटावरचे बॉस म्हणतो आम्ही त्यांना, गोरेसाहेब यांनी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करून हा उत्सव या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी आपले मार्कंडेश्वर मंडळ, त्याचप्रमाणे भगवा रक्षक श्री गणेश, अहिल्याबाई होळकर, मार्कंडेश्वर मित्र मंडळ या सर्वांनी हा कार्यक्रम आज अखेर चालू ठेवलेला आहे. याच्या पुढच्या काळात देखील असाच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू राहील. या कार्तिक अमावस्याचं साधन म्हणजे माध्यम साधून या ठिकाणी हा दीपोत्सव सर्व जगाला शांतता मिळावी आणि सर्व भक्तांना आणि सर्व लोकांना, जनतेला या ठिकाणी योग्य असं आशीर्वाद लाभावा या हिशोबानं आणि ह्या म्हणण्यानुसार हा दीपोत्सव, असाच दीपोत्सव सर्व देशभर आणि भारतमातेच्या आणि या खास करून कृष्णाघाटाच्या सर्व लोकांना सुखी समाधानी ठेवण्याच्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी साजरा करतो. आणि.